मंडळी, गौरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, मस्त छान पाऊस पडतोय बाहेर आणि जवळा वांग बटाटा अशी भाजी करायची मी आज ठरवली आहे. आणि चला तर मग जवळा घेतलेला आहे, छान तो परतवून घ्यायचा, स्वच्छ धुवून तीन चार वेळा धुवून काढायचा आणि पिळून घ्यायचा, त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं. आणि फोडणीसाठी आपण तेल घेतलेलं आहे दोन ते तीन चमचे, त्यात कढीपत्ता टाकलेला आहे आणि लसूण बारीक अशी चिरून टाकलेली आहे, एक मिरची टाकलेली आहे आणि त्यानंतर त्यात कांदा, एक मोठा कांदा घेतलेला आहे. त्यानंतर त्यात आपण टाकलेला आहे टोमॅटो, अर्धा टोमॅटो टाकला आहे, हळद, लाल तिखट, धणे पावडर, जिरा पावडर असं सगळं टाकून व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर वांग्याची मी अशी कापं करून फोडी करून घेतलेल्या आहेत, त्याचप्रमाणे बटाट्याच्या पण फोडी करून घेतलेल्या आहेत, ते सगळं आपण टाकणार आहोत. आणि जवळा असा मस्त आपला पिळून घेतलेला आहे, छानपैकी परतवून पण घेतलेला होता, त्यामुळे हा सगळा व्यवस्थित असा मिक्स करायचा. त्यात थोडंसं मी खोबरंचं वाटण टाकलेलं आहे, सुका खोबरं आणि लसूण आणि कांद्याचं वाटण टाकलेलं आहे. पाच सहा आपण कोकम टाकायचं आहे, कोकम गरजेचं आहे कारण सुक्या मच्छीला जनरली वास येतो एक छोटा हिरवस हिरवस असा, त्यामुळे आपण कोकमं टाकलेली आहेत. आणि छान असं गरम पाण्यात थोडंसं शिजवून घ्यायचं, एक दहा पाच दहा मिनटं ठेवायचं, शिजवून घ्यायचं आणि मग चेक करायचं. बटाटा छान शिजलाय, चेक झाल्यानंतर आपली भाजी तयार आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा.